नमस्कार मंडळी, गरुडझेप या कथेच्या विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची कथेचे नाव जाऊबाई जोरात. घरोघरी मातीच्या चुली म्हण आपण ऐकूनच आहोत. तशीच एक कहाणी संगीता आणि राघवची. राघव हा शांत स्वभावाचा, दुसऱ्याला कधीही न दुखवणारा. संगीता त्याच्या विरोधी, रागीट होती. कोणालाही फटकन बोलून रिकामी होणारी. एखादा कोणी तिच्या डोक्यात बसला की त्याच्या हात धुवून मागे लागणारी. दोघांचा राजा राणीचा संसार होता. आर्थिक परिस्थिती बेताचीच होती. दोघेही आनंदी होते. संगीता किराणा मालाचं दुकान सांभाळत होती. राघव शाळेमध्ये शिपाई होता. संगीताला तीन मुले होती, अर्जुन, वैभव आणि साक्षी. मुलं दोघेही अभ्यासात हुशार होते. साक्षीला अभ्यासात कसलाच रस नव्हता. साक्षीचं लग्न दहावीनंतर लगेच केले. तिला श्रीमंत घराण्यात दिलं. साक्षीला राजवैभव मिळालं. संगीता भोळी नव्हती, ती हुशार होती. काटकसरीने संसार करत होती. मुलांच्या शिक्षणासाठी दोघं नवरा बायकोनी कसलीही कमतरता पडू दिली नाही. साक्षीचं लग्न एका चांगल्या प्रकारे लावून दिले. तिच्या कष्टकरी काटकसरी स्वभावामुळे तिला चांगले दिवस आले होते. शहरात मुलांसाठी स्वतःचं घर घेतलं आणि गावाला मोठा बंगला बांधला. अर्जुन इंजिनियर झाला तर वैभव पोलीस झाला होता. मुलांनी स्वतःच्या बळावर आईवडिलांच्या कष्टाची जाण ठेवून दोघांनीही घवघवीत यश मिळवले. संगीता आणि राघवला मुलांचा अभिमान वाटत होता. कष्टाने व काटकसरी स्वभावामुळे संगीताला चांगले दिवस आले. त्याबरोबर तिच्यात अहंकारही वाढला होता. अर्जुनला गावाकडील एका मुलीचं स्थळ चालून आलं. तिचं नाव गीता. गीता कामात खूप हुशार होती. स्वभावाने मनमिळावू, पण राहणीमान साधं होतं तिचं. गीताला पाहताच सर्वांना ती आवडली. अर्जुनच्याही मनात भरली. त्याला जशी हवी बायको तशीच गीता होती. काही महिन्यातच लग्न अगदी थाटामाटात झालं. गीतांनी थोरली सून म्हणून घरामध्ये पाऊल टाकलं. गीता जशी घरात आली तसा संगीताचा व्यवहार अजूनच बदलला. गीतासमोर संगीता नेहमी मोठेपणाने तिला तुच्छ लेखत मिरवत. तिला असे दाखवून देत की तिची लायकी नसताना ती एवढ्या मोठ्या वैभवात राहते. तिला कधी नाकडोळे मोडत तर कधी तिच्या गरीब परिस्थितीची टिंगल उडवत. तिच्या माहेरकडून किती कमी दिले, लग्न खूप मोठ्या पद्धतीनं आम्हाला करायचं होतं, तिच्या घरच्यांनी खूप साध्या पद्धतीनं लावून दिलं, सोनं तर किती कमी घातले. अशा प्रकारे तिला हीनतेची वागणूक देत असत. संगीताला संपत्तीचा खूप गर्व झाला होता. गीता खूप कामात हुशार, तरीही तिची सारखी कामात चूक काढत आणि तिला नेहमी कमीपणा दाखवत. कधी कधी तिच्या आईवडिलांचा उद्धार करत, तरीही गीता खाली मान घालून ऐकून घ्यायची, कारण घरात वाद नको. संगीताला गीता शिकलेली हुशार असल्याने तिला वाटायचं माझ्या या घरातील वर्चस्व गीता हिसकावून घेईल, या घरात तिची शून्य किंमत होईल. या भीतीने तिला सारखं कधी टोमणे मारून तर कधी तिच्या चुका दाखवून कमीपणा दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न संगीता करत होती.
गीताला या सासूच्या वागणुकीमुळे तिला खूप वाईट वाटे. त्यामुळे गीता खूप घाबरून दडपणाखाली राहत. घरातील सगळं कामं करून सगळ्यांच्या हातात सगळं गोष्टी देऊनही तिला घरात काडीचीही किंमत संगीता देत नव्हती. तरीही ती गप्प बसून ऐकायची. एका शब्दानेही उलट कधी बोलत नसे. या तिच्या शांतपणाचा संगीताने खूप फायदा घेतला होता. त्यात भर म्हणून तिची नणंद साक्षी माहेरी आली. साक्षीला तिच्या नवऱ्याने माहेरी पाठवलं होतं. साक्षी खूप आळशी होती. घरात कोणतंही काम तिला करायचं नव्हतं. याउलट ती सासूला खूप उलटं बोलत होती. त्यामुळे नवऱ्याने कंटाळून तिला माहेरी पाठवून दिलं. माहेरी आली तरी साक्षी गीताच्या संसारात ढवळाढवळ करू लागली. रोजच सासूकडून गीताचा अपमान होतच होता. त्यात साक्षी अजूनच भर टाकत असे. एकदा सर्वजण जेवायला बसले. त्यामध्ये साक्षी म्हणाली, वहिनी ही किती खराब भाजी बनवली आहेस तू. त्यावर अर्जुन तिचा नवरा म्हणाला, अगं किती छान भाजी आहे, तू काहीतरी बोलत जाऊ नकोस. अर्जुनने दिलेली साथ बघून मुद्दाम संगीताने मुलाची बाजू घेतली. काहीतरी बोलत जाऊ नकोस साक्षी, छान भाजी झाली आहे. गीता आश्चर्यानेच सासूकडे बघत होती. घरात काय होतंय ते कळायला नको म्हणून संगीताने तसं केलं होतं. कारण गीता नवऱ्यापासूनही वाद नको म्हणून सगळं लपवत असे. यावरून साक्षीने वहिनी दादाचा संसार किती सुरळीत आहे हे तिला पाहवलं नाही म्हणून तिने दोघांची भांडणं लावून दिली. गीताचा धीर वैभव हे सगळं पाहत होता. त्याला वहिनीची खूप कळकळ वाटत होती. तिच्यावर होणारा आईचा बहिणीचा जाच त्याला पाहवत नव्हता. त्याला दोघींचाही खूप राग येत होता. यावर काहीतरी उपाय करायलाच हवा असं वैभवनं ठरवलं. वैभवचं त्याची मैत्रीण रियावर त्याचं खूप प्रेम होतं. ती पोलीस होती. स्वभावाने मनमिळावू पण अन्यायाविरुद्ध बंड पुकारणारी होती. रियाचंही वैभववर खूप प्रेम होतं. वैभव आणि रिया दोघेही पोलीस एकाच ठिकाणी काम करत होते. वैभव रियाला घरात घडणारी प्रत्येक गोष्ट सांगत. त्याने त्याच्या वहिनीला मदत करण्याचं प्रॉमिस रियाकडून घेतलं. रियाने तिच्या घरी कळवून कोर्ट मॅरेज करण्याचा निर्णय घेतला. वैभवने घरी काही सांगितलं नाही, कारण संगीता त्याची आई होकार देणार नाही हे त्याला माहीत होतं. रियाच्या घरच्यांच्या सहमतीने काही महिन्यातच वैभव रिया कोर्ट मॅरेज करतात. आता कशाप्रकारे रिया आणि वैभव गीताची मदत करणार? नणंद आणि सासू गीताशी नीट वागतील का? कोणत्या उपायाने गीता दोघींच्या जाचातून सुटणार हे पुढील भागात पाहूया. Keep watching, keep support. कृपया कथा आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढील भाग वाचण्यासाठी मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.